या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने उपस्थित आपल्या उपविभागाचे लोकप्रिय उपविभाग अधिकारी सन्माननीय रवींद्रजी माने साहेब, या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित आपल्या तालुक्याचे आमच्या राजुरा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार साहेब, आमचे BDO Bobde साहेब, आपल्या ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जाधव साहेब, या ठिकाणी उपस्थित व्यापारी असोसिएशनचे संदीपजी जैन, आमचे बंडूभाऊ माणूस मोरे सर, चन्नेजी, सन्माननीय मुखरूजी सेलोटे सर, या ठिकाणी उपस्थित आमचे आनंद सलाख सर, तालुक्याच्या महिला प्रमुख सोनलताई चिडे, अरुणजी जमदाडे, पांडुरंगजी नंदुरकर, सर्व योग समितीचे ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर, राजुरा शहरातून आलेले योग साधक बंधूंनो, भगिनींनो, पतंजली योग समिती आणि तालुक्याच्या प्रशासनाच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय योग दिनाचं आयोजन केलं. मी आपल्या सर्वांना 11व्या जागतिक योग दिनाच्या मनापासून खूप खूप शुभकामना देतो. आपल्या सर्वांना योगाचं महत्त्व माहीत आहे. जो योग या देशाची परंपरा होती, या देशाची संस्कृती होती, या देशाच्या संस्कृतीला साता समुद्राच्या पलीकडे नेण्याचं काम या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांनी केलं. आता मोरे सरांनी सांगितलं की 2014 मध्ये युनोमधून मान्यता घेतली आणि 21 जून 2015 पासून संपूर्ण जगाच्या पाठीवर, म्हणजे जगाच्या पाठीवर 206 देश आहेत, यापैकी 193 देशाला युनोची मान्यता आणि त्या 193 देशामध्ये जागतिक योग दिनाचा कार्यक्रम घेण्याचं काम आपल्या देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केलं. योगाबद्दल आपल्या सर्वांना माहीत आहे की आमची प्राचीन संस्कृती आहे आणि ही संस्कृती या देशातल्या नव्हे तर जगातल्या कानाकोपऱ्यात रुजवण्याचं काम परमपूज्य बाबा रामदेवजी यांनी केलं. बाबा रामदेवजी यांच्या पतंजली योग समितीच्या माध्यमातून हा योग घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. मी खरं तर या ठिकाणी पतंजली योग परिवाराच्या सर्व तरुण तडफदार कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. मी यासाठी त्यांना तरुण तडफदार कार्यकर्ते म्हणतो, जरी ते 60च्या पलीकडले असेल पण योगाच्या माध्यमातून अजूनही त्यांच्या चेहऱ्यावरचं जे तेज आहे ते तेज एखाद्या तरुणाला लाजवेल यापेक्षा कितीतरी पटचं तेज हे आमच्या सर्व पतंजलीच्या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर दिसते.
तर योग म्हणजे काय, फक्त ज्येष्ठांचा आहे का? म्हणजे 60च्या वर्षा लोकांनी योग करायचं आणि बाकी लोकांनी काय पाहत राहायचं का? आणि म्हणून मी त्यांना चिर तरुण कार्यकर्ते म्हणतो. आणि हे जे योगाचं महत्व आहे, हे योगाचं महत्व फक्त 21 तारखेला आपण या ठिकाणी कार्यक्रम करून पूर्ण होणार नाही. ठीक आहे, एक तर या निमित्ताने एक चळवळ उभी झाली पाहिजे. म्हणजे 21 तारखेला आम्ही सारेजण एकत्र येतो, याचा उद्देश काय, तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून नवीन साधकांपर्यंत योग पोहोचवून या योगाला एका चळवळीचं स्वरूप प्राप्त करून देणं हा आजच्या कार्यक्रमाचा उद्देश आहे. की फक्त 21 तारखेला योग केला की वर्षभर आम्ही निरोगी राहू आणि पुन्हा 2026च्या 21 जूनला योग केला की झालं, असं चालणार नाही. तर आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रेरणा घेऊन आपल्याला योगापर्यंत पोहोचायचा. म्हणजे या ठिकाणी आमचे जाधव साहेब सुद्धा उपस्थित आहे, म्हणजे वैद्यकीय क्षेत्रामध्ये. पण आज तुम्ही बघता की नवीन नवीन प्रकारचे आजार जन्माला येतात आणि या सर्वात उत्तर का, या सर्वात उत्तर योग. योगाच्या माध्यमातून आपल्याला शारीरिक त्या ठिकाणी आपला व्यायाम होतो, पण शरीरातला जो आंतरिक आपले ऑर्गन आहे, म्हणजे एखाद्या जर आम्ही जिम मध्ये गेलो तर त्या ठिकाणी आमचे हात पाय बॉडी मसल वगैरे जे काय व्यायाम आपण करतो, परंतु जोपर्यंत आम्हाला आंतरिक मनाचा जर व्यायाम करायचा असेल, कुठेतरी मनशुद्धी करायची असेल, तर ओमच्या उच्चारणाशिवाय मनशुद्धी होऊ शकत नाही. मग कुठेतरी अनुलोम विलोमच्या माध्यमातून रक्त विसरण जर आमचं त्या ठिकाणी सक्रिय करायचं असेल तर या प्रकारचे अनुलोम विलोम प्राणायाम कपालभाती यासारखे जे योगाचे जे सूक्ष्म व्यायामाचे प्रकार आहे, आसनं, याचा जर आम्ही अवलंब केला तर निश्चितच आमचं शरीर निरोगी राहू शकते. आपण पाहतो की 100 वर्षानंतर एक त्रासदी दरवर्षी येते. 2019 मध्ये कोरोनाचं संकट आलं. मग या कोरोनाच्या संकटाचा सामना सुद्धा या देशातली जनतेने सक्षमपणे का बरं केला की या ठिकाणी जी योगाची जी संस्कृती होती, योग जो घराघरापर्यंत पोहोचला, त्या योगाच्या माध्यमातून आम्ही आमचं शरीर मजबूत ठेवू शकलो. योगाच्या माध्यमातून एक वेगळी आत्मिक शांती मिळते. म्हणजे आम्ही जर सकाळी उठून घरी जर योग केला, बरेचदा असं तुम्हाला वाटेल की आम्हाला फक्त सल्ले देत आहे का, पण मी सुद्धा योग नियमित करतो. म्हणजे आता माझं करणं होत नाही, पण मी सुद्धा नियमितपणे योग करतो. योगाचे सारे जे आपले प्रोटोकॉलचे जे प्रकार आहे, आसनं असतील किंवा योगासनं असतील, ते मी नियमित करतो. आता फक्त वेळेच्या अभावामुळे मला करता येत नाही, म्हणून तुम्हाला जेव्हा जेव्हा संधी मिळते तेव्हा तेव्हा मात्र मी सहज वॉकिंग करत बगीच्यापर्यंत पोहोचतो आणि त्या ठिकाणी आपल्या शरीराचा व्यायाम करण्याचा प्रयत्न करतो. अगदी आपण लहानपणापासून ऐकत आलो, हेल्थ is wealth. म्हणजे आज आपण म्हणतो की संपत्ती सर्व काही आहे, परंतु अगदी बालमनापासून आपल्यावर संस्कार टाकण्यात आले की हेल्थ is wealth. आमचं शरीर हीच खरी आमची संपत्ती आहे. म्हणजे एखादा काही प्रचंड पैसा आहे, मोठा गालीचा आहे, पण तुम्हाला झोप लागत नाही, त्या पैशाचा काय उपयोग? प्रचंड पैसा, साखर खाऊ शकत नाही, शुगरचा आजार, काय फायदा त्या पैशाचा? आणि मग आमचं शरीर ही आमची सर्वात मोठी संपत्ती आहे. आणि मग आमचं शरीर ही संपत्ती याचा जर आम्ही त्या ठिकाणी योग्य प्रमाणे काळजी घेऊ शकलो नाही, ईश्वराने जे आपल्याला जीवन दिलं ते जीवन मात्र कुठेतरी नैराश्याकडे जात असते. आणि मग ही जर निराशा आणि नैराश्य जर टाळायचं असेल तर आम्हाला निरोगी राहणं आवश्यक आहे. आणि निरोगी राहण्याची कला योगाच्या माध्यमातून, आसनांच्या माध्यमातून, प्राणायामाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचते. आणि म्हणून या ठिकाणी पतंजली योग समितीचं कार्य अफाट कार्य आहे. म्हणजे आज आम्ही या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मोठ्या संख्येने उपस्थित झालो, पण हे मला वाटते जे पतंजली योग समितीचे कार्यकर्ते 24/7 म्हणजे 365 दिवस न चुकता किती जरी पाऊस आला तरी नियमितपणे योगा करणारी मंडळी आहे. आणि म्हणून मी यांना चिर तरुण म्हणतो. आणि मग या तरुणांकडनं या ठिकाणी आम्हाला ऊर्जा घेऊन, सकारात्मक ऊर्जा घेऊन आम्हाला सुद्धा आमच्या जीवनामध्ये योग हा आमचा अभिन्न अंग केला पाहिजे. आज प्रशासनाच्या माध्यमातून सारे प्रमुख पदाधिकारी आहे, प्रशासन सुद्धा आपल्या सोबत आहे. याचा उद्देश आहे का तुम्ही या ठिकाणी नरेंद्र मोदीजींना काही खुशी नव्हती की चला 21 तारखेला सर्वांना आपण स्टेजवर बसवू, उभं आडवं नाचवू, हा उद्देश नव्हता. तर या ठिकाणी प्रशासन आणि शासन जनता विमुख हे योग घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणजे आज मेडिकल सायन्समध्ये सुद्धा ज्या ठिकाणी म्हणजे अनेक आम्ही असे लोक आपणही बघितलं असेल की अनेक लोकांना हृदय विकाराचे त्रास होतात, कुठे ब्लॉकेजेस होते, मग त्या ठिकाणी जर आम्ही अनुलोम विलोम भस्त्रिका कपालभाती केलं तर अनेक लोक या हार्ट अटॅक सारख्या आजारापासून दूर झाले. अशी उदाहरणं आहे. म्हणजे ज्यांना अटॅक आला, ज्यांच्याकडे ब्लॉकेजेस काढले, त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी बायपास केलं. याच्यावर नंतर असे काही उदाहरणं आहे की फक्त योगाच्या माध्यमातून, प्राणायामाच्या माध्यमातून. म्हणजे एक श्री श्री रविशंकरजी यांचा व्यायाम आहे, त्याला आता काय म्हणतात माहित आहे, आम्ही त्याला अमित पॉवर नाव दिलं होतं. म्हणजे या ठिकाणी हा जो व्यायाम आहे एक प्रचंड महत्वाचा व्यायाम आहे. म्हणजे या आसनाच्या माध्यमातून, या योगाच्या माध्यमातून आपण आपलं शरीर हे निरोगी ठेवू शकतो. आणि म्हणून आजच्या या जागतिक योग दिनाच्या निमित्तानं आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात. पण इथून गेल्यानंतर हा योग संस्कृती आपल्याला घरापर्यंत पोहोचवायची आहे. जर तुम्ही कुठे बाहेर जाऊ शकत नसेल तर आपल्या घरामध्ये सुद्धा आपण एक तास अर्धा तास देऊ शकतो, जेवढा काही वेळ मिळेल. बऱ्याच लोकांचे कारण ठरले असते, मला वेळच मिळत नाही म्हणते, मला वेळच मिळत नाही म्हणते. पण जेव्हा मात्र आपल्यावर अशी एक एमर्जन्सी येते की आपण दवाखान्याकडे धावतो, तेव्हा मात्र सर्व आपल्याला पृथ्वीवरचे देव आपल्याला आठवतात.
मग ही वेळ जर आपल्या आयुष्यात येऊ नये असं आपल्याला वाटते, आपला समाज हा निरोगी झाला पाहिजे योगाच्या माध्यमातून. जे योग आमच्या संस्कृतीचं जतनच करत नाही तर आम्हाला त्या ठिकाणी निरोगी राहण्यामध्ये जे मुख्य भूमिका असते त्याचा आम्ही स्वीकार केला पाहिजे. आणि म्हणून आज या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं सर्व अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी या ठिकाणी आले, मी त्यांचं सुद्धा स्वागत करतो. या ठिकाणी निश्चितच आमचे उराडे सर असतील, शेलोटे सर असतील, मोरे सर, डोरलीकर सर यांनी प्रचंड परिश्रम केले. तुमच्या सोबतीला आमचे सुरेशभाऊ रागीट हे सुद्धा खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करत होते. आणि एक चांगला कार्यक्रम, मी म्हणेल कार्यक्रम म्हणण्यापेक्षा चळवळीची सुरुवात या ठिकाणून झाली. आणि मला वाटते आपल्याला काही तर ठीक आहे, आम्ही सारे भाग्यशाली आहोत की आमच्या देशाचे सैनिक 24/7 त्या ठिकाणी छातीवर बंदूक घेऊन आमचं संरक्षण करतात. आम्हाला स्वतःचं संरक्षण करायचं आहे आणि स्वतःचं संरक्षण करायचं असेल, हा देश निरोगी करायचा असेल तर मात्र आपल्याला योगाची कास पकडणं आवश्यक आहे. आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. पतंजली योग समितीच्या सर्व माझ्या चीर तरुण पदाधिकाऱ्यांना सांगतो, चिंता करू नका, सुंदरच योग भवन बनेल. थोडं थांबावं लागेल काही दिवस, पण या ठिकाणी आमच्या राजुऱ्यामध्ये, रामपूरमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला जागा मिळाली आहे त्या रामपूरमध्ये सुंदरच योग भवन या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही, याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. आणि आज या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण ज्या परिसरामध्ये आहोत, खरं तर आता या परिसराला एक महत्त्व वेगळं प्राप्त झालं आहे. अनेक कार्यक्रम या ठिकाणी होतात आणि या चौकाला काही नाव नव्हतं. माझ्याकडे जेव्हा आमचे Dorlikar sir, Urade sir, Shelote sir, More sir जेव्हा आले की आपल्याला असा असा कार्यक्रम करायचा आहे, बरं हे सर्व आयोजक आहेत, मी फक्त नाम मात्र आहो बरं, म्हणजे मी खरं सांगतो सर्व यांचंच आयोजन आहे, मी फक्त यांच्या पाठीमागे उभा आहे. हे योग समिती आणि आमचे सुरेश भाऊ रागीट यांनी सर्वांनी परिश्रम केले, मी फक्त या ठिकाणी गडचांदूर आलो तयार होऊन आणि तुमच्या समोर उभा आहो, पण याच्यामध्ये माझं काही योगदान नाही आहे, सर्व योगदान या कार्यकर्त्यांचं आहे. हे जेव्हा माझ्यापाशी त्यांनी माझ्यासमोर इच्छा व्यक्त करून दाखवली की ज्या ठिकाणी आपण या ठिकाणी तलावासमोर आपण कार्यक्रम घेतो आहे आणि या ठिकाणी आपला परमपूज्य तिरंगा ध्वज या ठिकाणी लहरतो, मग या सर्व कार्यकर्त्यांनी इच्छा व्यक्त केली की आपण या चौकाला नाव दिलं पाहिजे आणि तिरंगा झेंडा नाव दिलं पाहिजे, ही इच्छा आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. मी लगेच त्याला दुजोरा दिला. आपल्या नगरपालिकेचे प्रशासक गोंडसाहेब यांना विनंती केली की साहेब म्हटलं आपल्याला याच दिवशी आज नामकरण करायचं आहे, त्या संदर्भातली आपण कारवाई पूर्ण करावी आणि नगरपालिकांनी ती कारवाई पूर्ण केली. आणि आज या कार्यक्रमाच्या नंतर आपल्या सर्वांच्या साक्षीने 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने आपला जो चौक आहे या चौकाचं आपण नामकरण म्हणजे तिरंगा झेंडा चौक असं एक नामकरण आपण करणार आहोत की ज्या तिरंगाचं नाव घेतलं तरी आपल्या अंगावर रोंगटे उभे होतात. त्या तिरंगाला सलाम करण्याकरिता, त्या तिरंग्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याकरिता आपण या ठिकाणी या कार्यक्रमानंतर अल्पोपहाराच्या पूर्वी आपण या ठिकाणी या चौकाचं नामकरण सुद्धा करणार आहोत. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्त आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलात, त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून मी आपले आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या मनापासून शुभकामना देतो. परमपूज्य बाबा रामदेव यांनी हा देश निरोगी, हा जग निरोगी करण्यासाठी जो विडा उचलला, त्यांच्या या यज्ञ कार्यामध्ये आपण सुद्धा या ठिकाणी आपल्या योगरूपी आपल्याला आहुती देऊन या देशाला निरोगी राखण्याकरिता आपण सर्वांनी पुढे यावं अशी मी आपल्याला विनंती करतो. आपल्या सर्वांना मनापासून शुभकामना देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. ओम.